बीड रेल्वे स्थानकास लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांचे नाव द्यावे. भाजपा सरचिटणीस गणेश लांडे. दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस बीड रेल्वे स्थानकास लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांचे नाव द्यावे ही मागणी निवेदनद्वारे बीड जिल्हा भाजपाचे सरचिटणीस व बुऱ्हाणपूरचे उपसरपंच श्री गणेश लांडे यांनी केली आहे. या मागणीचा शासकीय पातळीवर पाठपुरावा व्हावा या मागणीसह त्यांनी हे निवेदन जिल्हाधिकारी बीड यांना दिले आहे. हे निवेदन ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री अजितदादा पवार व मंत्री महोदय पंकजाताई मुंडे यांना देणार आहेत, अशी माहिती श्री गणेश लांडे यांनी दिली आहे. पत्रकारांशी संवाद साधताना श्री गणेश लांडे म्हणाले की, अहिल्यानगर बीड परळी रेल्वे हे लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांचे स्वप्न होते. आज त्यांचे स्वप्न साकार होत आहे. मुंडे साहेबांच्या नंतर या रेल्वे मार्गासाठी पंकजाताई यांनी सातत्याने याचा पाठपुरावा करीत या रेल्वे मार्गासाठी केंद्र व राज्य सरकारकडून निधी उपलब्ध करून दिला. ही रेल्वे बीडची भाग्यदायिनी ठरणार आहे. याचे श्रेय स्वर्गवासी मुंडे साहेब यांच्यानंतर हा प्रकल्प नेटाने पुढे नेण्याचे श्रेय पंकजाताई व प्रीतमताई यांनाच द्यावे लागेल. मराठवाडा मुक्तिदिनाचे औचित्य साधून अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गाच्या दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री अजितदादा पवार व पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते होणार आहे. त्यावेळी बीड स्थानकास लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांचे नाव द्यावे यासाठी मुख्यमंत्री, पालकमंत्री व पंकजाताई यांना हे निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती गणेश लांडे यांनी दिली. बीड स्थानकास लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांचे नाव द्यावे ही लोकभावना आहे. त्यामुळे ही मागणी मान्य होणार असल्याचा विश्वास गणेश लांडे यांनी व्यक्त केला असून त्यास मान्यता नाही मिळाल्यास जन आंदोलन उभे करू अशा भावना गणेश लांडे यांनी प्रतिपादन केल्या आहेत. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ अण्णा शिराळे, सचिव शांतीनाथजी डोरले, प्रदेश उपाध्यक्ष अनिल चांदणे, राजू शहाणे, भाजपा नेते दादासाहेब नानावरे, आप्पासाहेब झोंडगे, सरपंच चंदू मिसाळ इत्यादीसह कार्यकर्ते उपस्थित होते. Jan jagruti news, Beed.